नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी अभिनेत्री म्हणजे पूजा बिरारी. पूजा बिरारी हिने येड लागलं प्रेमाचं या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. तर पूजा बिरारी हिच्या खऱ्या आयुष्याविषयी आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. पूजा बिरारी जी सामान्यतः मराठी टेलिव्हिजन मालिकांमधील तिच्या कामासाठी ओळखले जाते. तेरा ऑगस्ट एकोणावीसशे शहाण्णव रोजी पुणे, महाराष्ट्र येथे जन्मलेल्या तिला तिच्या मॉडेलिंग व्यवसायामुळे आणि सौंदर्य स्पर्धामध्ये सहभागामुळे सुरुवातीची प्रतिष्ठा मिळाली. दोन हजार एकोणावीस मध्ये तिने झी युवा वाहिनीवरील मालिका साजनद्वारे मराठी टेलिव्हिजनमध्ये पदार्पण केले. दोन हजार एकवीस मध्ये तिने स्टार प्रवाहवरील स्वाभिमान शोध अस्तित्वमध्ये पल्लवीची भूमिका साकारली. पल्लवीची ही भूमिका तिची खूप गाजली आणि प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळाली. अभिनयाव्यतिरिक्त पूजाला प्रवास करणे आणि गाण्यावर लक्ष केंद्रित करणे आवडते आणि ती कुत्र्यांच्या प्रेमासाठी ओळखली जाते. तर तिचा प्रियकर अनिकेत म्हसवेकर आहे. पूजा बिरारीची अंदाजे इंटरनेट संपत्ती सुमारे पंधरा वीस लाख रुपये आहे. तिच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे पूजा बिरारी मराठी मनोरंजन सृष्टीमध्ये तिचा ठसा उमटवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला येड लागलं प्रेमाचं ही मालिका आवडते का आणि आपण मंजिरीला पसंती देतात का हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.